कालवण, रस्सा, फिश फ्राय माशाच्या कुठल्याही पदार्थाला फुल डिमांड असते. पण जास्तच मासे खाल्ले तर भविष्यात मासेच संपतील या भीतीनं सरकारनं आता एक नियम केलाय. माशांच्या प्रजातींचं रक्षण करण्यासाठी सरकारने माशांच्या चोपन्न प्रजातींसाठी आकार निश्चित केलाय. या आकारापेक्षा कमी आकाराच्या मासेमारीवर सरकारनं बंदी घातली आहे. माशांच्या प्रजाती नष्ट होऊ नयेत म्हणून आणि पारंपरिक मासेमारी करणाऱ्या मच्छीमारांचं हित बघून हा निर्णय घेण्यात आल्याचं सरकारचं मत आहे. पण माशांचं प्रमाण कमी का होत चाललंय, भविष्यात मासे संपतील अशी भीती का व्यक्त केली जाते? दोन हजार सहामध्ये पहिल्यांदा कॅनडातल्या डलहौसी युनिव्हर्सिटीच्या बोरिस वॉम यांनी एका अभ्यासात एक दावा केला होता. समुद्री जैवविविधतेचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. समुद्रातल्या एकोणतीस टक्के प्रजाती आधीच संपुष्टात आल्यात आणि सी फूडचा वापर जर कमी झाला नाही तर पुढच्या तीस वर्षात समुद्रात एकही जीव शिल्लक राहणार नाही असं बोरिस यांच्या अभ्यासात म्हटलं होतं. सी स्पायरसी या दोन हजार एकवीसमध्ये नेटफ्लिक्सवर आलेल्या एका डॉक्युमेंटरी फिल्ममध्ये सुद्धा वाढती मासेमारी समुद्री जीवांच्या जीवावर कशी बेतते हे दाखवण्यात आलं होतं. आता सध्याची परिस्थिती बघितली तर ही गोष्ट खरी असल्याचं चित्र आहे. गेल्या पन्नास वर्षात मासे आणि सी फूडचं जागतिक उत्पादन चौपट झालंय. भारतात सुद्धा मासेमारीचं प्रमाण हे झपाट्यानं वाढताना दिसतंय. महाराष्ट्राला सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा असल्यामुळं कोकणपट्टा आणि मुंबईच्या आसपासच्या भागात भरपूर मासेमारी होते. मासेमारीतून जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी अनेकदा मच्छीमारांकडून मासेमारीचं चुकीचं तंत्रज्ञान वापरलं जातं. ट्रॉलरनं होणारी यांत्रिक मासेमारी आणि समुद्रतळ खरवडून काढणारी पयर्सिन नेट्स, ड्रिफ्ट नेट्स किंवा गिल नेट यांसारख्या मासेमारीच्या पद्धतींमुळं माशांच्या प्रजाती संपत चालल्या आहेत. समुद्रातल्याच नाही तर नदीच्या पाण्यात सुद्धा शार्क ट्रीटमेंट, जिलेटिन, ब्लिचिंग, चढणीचे मासे पकडणं या मासेमारीच्या पद्धतींमुळं नवीन माशांची पैदास होत नाही आणि त्यामुळं काही माशांच्या प्रजातीच नष्ट व्हायला सुरुवात झाली आहे. मत्स्य व्यवसाय विभागाकडून ह्याबाबत जनजागृती करण्यात येत असते तरीही मोठ्या प्रमाणात माशांची पिल्लं पकडली जातात. समुद्रात तरती आणि बुडी अशा दोन प्रकारे मासेमारी होते. बुडी पद्धतीत जाळं खोल समुद्रात बुडवलं जातं, त्यात मोठे मासे जास्त सापडतात. तरती पद्धतीत जाळं समुद्राच्या पृष्ठभागावर तरंगतं आणि त्यात माशांची पिल्लं मोठ्या प्रमाणात अडकतात. तरती मासेमारीमुळे सर्वाधिक प्रमाणात माशांच्या पिल्लांची हानी होते. समुद्रातल्या प्रदूषणाचा सुद्धा माशांच्या संख्येवर परिणाम होतो. माशांना जगण्यासाठी स्वच्छ अन्न, योग्य निवासस्थान आणि पुरेसा ऑक्सिजन आवश्यक असतो. हा समतोल बिघडवणारे रासायनिक किंवा नैसर्गिक कोणतेही घटक माशांच्या अंतासाठी कारणीभूत ठरतायत. समुद्रकिनारी असलेल्या कंपन्यांचं सांडपाणी समुद्रात सोडलं जातं. त्यातले नायट्रोजन, फॉस्फरस असे रासायनिक घटक समुद्राच्या पाण्यात मिसळल्यावर पाण्यातल्या ऑक्सिजनची पातळी मोठ्या प्रमाणावर कमी होते. तसंच यामुळे समुद्रात विषारी शैवाल सुद्धा उगवतात, ज्यामुळे माशांचं जगणं अवघड होतं. त्यांची प्रजनन क्षमता कमी होते आणि त्यामुळं नवीन माशांची उत्पत्ती होत नाही.
ग्लोबल वॉर्मिंग आणि तापमानात बदल हे सुद्धा माशांसाठी धोकादायक आहेत. जसं आपण घरात राहतो तसंच पाण्यात माशांना राहण्यासाठी सुद्धा एक घर हवं असतं. ते घर म्हणजेच प्रवाळ. पण तापमानातल्या बदलांमुळं हे प्रवाळ नष्ट होऊ लागलेत. तापमान वाढीचा माशांच्या प्रजनन क्षमतेवरही परिणाम होतोय. माशांच्या अनेक प्रजाती त्यांच्या प्रजननासाठी वेगवेगळ्या रासायनिक संकेतांवर अवलंबून असतात. विशिष्ट परिस्थितीत नर आणि मादी एकाच वेळी आपली युग्मकं बाहेर सोडतात आणि त्यातून पुढे नव्या जीवांची निर्मिती होते. पण तापमान वाढलं की समुद्राची रासायनिक घटना संरचना बदलते. माशांच्या प्रजननाच्या क्षमतेत बदल होतात, त्यातलं संतुलन बिघडतं आणि त्याचा थेट परिणाम माशांच्या संख्येवर होतो. माशांच्या प्रजाती नष्ट होऊ नयेत म्हणून राज्य सरकारकडून अनेक प्रयत्न केले जात आहेत. पापलेटच्या संवर्धनासाठी सिल्वर पापलेट या माशाला राज्य मासा म्हणून घोषित करण्यात आलंय. आता माशांसाठी आकार निश्चित केल्यानं माशांची पुढची पिढी नष्ट होणार नाही याची काळजी घेतली जाते. पण यावर मच्छीमारांनी नाराजी व्यक्त केली आहे. मच्छीमारांवर एकतर्फी कारवाई करणं अन्यायकारक असल्याचं मत मच्छीमारांनी व्यक्त केलंय. पिल्लांची विक्री आणि खरेदी करणाऱ्यांवर सुद्धा दंडात्मक कारवाई व्हावी अशी मागणी मच्छीमारांनी केली आहे. सरकारच्या कारवाईचा हेतू योग्य असला तरी अवैध मासेमारी केंद्रांवर ठोस आणि कठोर कारवाई करणं आवश्यक आहे असं मच्छीमार संघटनांचं मत आहे. तर आकारानं मोठ्या माशांच्या नियमामुळं आता ताटात फक्त सुरमई आणि पापलेटच येणार का असा प्रश्न खवय्यांना पडलाय. अर्थात मासे नष्ट होऊ नयेत म्हणून मासेमारीवर निर्बंध आणून तात्पुरता उपाय होऊ शकतो, पण त्यांच्या प्रजाती टिकवण्यासाठी निसर्ग टिकवणंही गरजेचं आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी Hbt Marathila subscribe करायला विसरू नका.